पुणे पदवीधर मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या अरुण लाड यांनी पहिल्या फेरीत विजयासाठी आवश्यक असलेली मतं मिळवली आहेत आणि राष्ट्रवादीचे अरुण लाड हे विजयी झालेले आहेत. 1,22,145 मते त्यांना मिळालेली आहेत. भाजपच्या संग्राम देशमुख यांना 73,321 मते मिळाली आहेत. त्यांनी 1,14,137चा कोटा पूर्ण करून विजयाची आघाडी घेतलेली आहे. पहिल्या पसंतीच्या मतांचा कोटा अरुण लाड यांनी पूर्ण केल्याने दुसऱ्या पसंतीची मते मोजण्याची आवश्यकता नाही असे सांगण्यात आले आहे. राष्ट्रवादीच्या अरुण लाड यांच्या विरोधात भाजपचे संग्राम देशमुख यांचे आव्हान होते. विशेष म्हणजे दोन्ही उमेदवार सांगलीचे आहेत, त्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. महाविकास आघाडीचे पदवीधरचे अरुण लाड यांनी विजयानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले की, माझा विजय हा महाविकास आघाडीचा विजय आहे. सर्वांनी काम केलं त्यामुळे माझा विजय झाला. निवडणुकीची तयारी केली असून गावखेड्यात जाऊन मतदार नोंदणी करून घेतली, त्याचा परिणाम यातून दिसून येत आहे.